थोडा वेळ काढून नक्की ऐका, कामाला येतील अशा महत्त्वाच्या गोष्टी. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, शिळी पोळी गुळासोबत खाल्ल्याने माणूस खूप कमी आजारी पडतो. ज्या स्त्रिया सकाळी लवकर उठून पहिले आंघोळ करतात त्यांना म्हातारपण लवकर येत नाही. ज्या महिला नेहमी बसून झाडू मारतात त्या पाठदुखीच्या आजारापासून दूर राहतात, तसेच लठ्ठपणापासूनही दूर राहतात. थोडा वेळ कानात बोट ठेवल्याने डोकं ताजेतवाने होते. झोपण्यापूर्वी 30 मिनिटे चालणे तुम्हाला तणावमुक्त राहण्यास मदत करते, तसेच झोप सुधारते व उच्च रक्तदाबाने शुगरच्या समस्यापासूनही बचाव करते. संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये मखाना खाल्ल्याने तुमच्या शरीरातील बद्धकोष्ठता आणि पोटातील गॅसची समस्या कमी होण्यास मदत होते, तसेच ते ऊर्जा बूस्टरही आहे. रक्तदाब जास्त असल्यास अंघोळ आणि झोपण्यापूर्वी एक ग्लास पाणी प्यावे आणि अंघोळ करताना पाण्यात 1 चमचा मीठ टाकून अंघोळ करावी. वारंवार लघवी होण्याच्या आजारात भाजलेले हरभरे सेवन करावे. गूळ आणि हरभरा खाल्ल्याने लघवी संबंधित आजारांपासून आराम मिळतो. जर तुम्हाला भूक लागत नसेल तर तुम्ही एक ग्लास कोमट पाण्यात काळी मिरी, मीठ आणि लिंबाचा रस मिसळून प्यावे. यामुळे तुम्हाला भूक लागते. रात्री दही खाल्ल्याने सर्दी, ॲसिडिटी आणि पचनाच्या समस्या होतात, त्यामुळे रात्री दही खाणे टाळावे. जायफळ दगडावर घासून त्याची पेस्ट चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डागधब्बे दूर होतात. कोमट पाण्यासोबत वेलची खा, झोप चांगली लागते आणि घोरण्याचीही समस्या दूर होते. रात्रीच्या जेवणात रोज दही वापरा, यामुळे कधीच युरिन इन्फेक्शन होत नाही. दररोज दाढीच्या भागावर खोबरेल तेलाची मालिश केल्याने दाढी दाट होते. रिकाम्या पोटी काजूचे सेवन केल्यास स्मरणशक्ती वाढते. काजूमध्ये असलेले व्हिटॅमिन बी शरीरात ॲसिड तयार होणे थांबवते. नाश्ता हा असा आहार आहे यावर आपले 50% आरोग्य अवलंबून असते. सकाळच्या नाश्त्यामध्ये हरभरा, हंगामी फळे आणि ड्रायफ्रूट्स खावे. जर तुमच्या शरीरात रक्ताची कमतरता असेल आणि तुम्हाला सतत थकवा जाणवत असेल तर बीटरूट आणि डाळिंबाचा रस प्या. तुमच्या शरीरात रक्त वाढेल आणि तुम्ही नेहमी निरोगी राहाल. रोज नाश्त्यात एक वाटी साबुदाणा खीर खाल्ल्यास वजन झटपट वाढते. वजन वाढवण्याचा हा सर्वात प्रभावी मार्ग आहे. दररोज कडुलिंबाची 7 पाने चघळल्याने मधुमेह नियंत्रणात राहतो. नाकात काही अडकले तर तंबाखूचा वास घेतला पाहिजे, यामुळे शिंका येतात आणि अडकलेली वस्तू बाहेर येते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअर करा. धन्यवाद.